ज्यावेळी विलासचा खून झाला त्यावेळी साक्षी शिखरे ह्या तिथे नव्हत्याच. मिस साक्षी शिखरे त्यांच्या भावाचा अंत्यविधी करण्यासाठी गेल्या होत्या आणि त्याचमुळे आता हा जो काही विलासचा खून कोणी केला आहे आणि कोणी नाही त्याचा आरोप मी साक्षीवर लावला गेला आहे आणि तेच आता इथे सगळ्यांसमोर सिद्ध करायचं आहे. तर त्यामुळे आता इथे हा जो अर्जुन आहे तो म्हणतो की हे पहा, तुम्ही बऱ्याचदा हेच सांगितलं, तर आता आम्हाला काही डॉक्युमेंट दाखवायचे आहेत आणि ते मला खरे आहेत का हे तुम्ही सांगा. तर आता अर्जुन जो आहे तो आता बोलत असतो. अर्जुन पुढे येतो आणि बोलतो की मला ना साक्षीसोबत बोलायचं आहे, मी साक्षीला तुम्ही पुढे बोलवा. तर आता इथे हे जे वकील असतात ते म्हणतात की ठीक आहे मी साक्षी, तुम्ही त्या कडकड्यामध्ये या, असं म्हणत आता इथे मी साक्षी जी आहे ती पुढे येते आणि आता साक्षीला भीती वाटू लागते. जोशी वकील हे आलेला नसतो. जोशी वकील हुशार असतो पण आता इथे तो आलेला नाही आहे. तर आता इथे साक्षीला वाटत असतं की नक्की या जोशाने काय केलं आहे आणि काय नाही ते कळतच नाही आहे. तर आता साक्षीला बोलायचं काय बोलावं हेही सुचत नसतं. पण हा जो महिपत आहे तो म्हणत असतो की हे बघ, जे काय होईल ते पाहता येईल, तू फक्त गप्प बसू नको, तुला जेवढी ॲक्टिंग करायची ना तेवढी ॲक्टिंग करून घे, असं आता इथे तो म्हणत असतो. आणि त्याचनंतर मात्र आता इथे साक्षी जी आहे ती आतमध्ये जाते, ती कडकड्यात जाऊन उभा राहते आणि अर्जुन जो आहे तो प्रश्न विचारू लागतो. अर्जुन म्हणतो की मी साक्षी, नक्की तुम्ही विलासचा खून झाला त्या दिवशी अथर्व विचारेचा अंत्यसंस्कारासाठी गेला होतात ना? तर साक्षी जी आहे ती म्हणते की हो, मी जेव्हा विलासचा खून झाला होता त्यावेळी तिथे नव्हतीच, त्यावेळी मी माझ्या भावाचा अंत्यसंस्कार करत होती आणि देवाने वेळही अशी आणली की मला एकटीलाच तो अंत्यसंस्कार करावा लागला. तर आता इथे हा जो अर्जुन आहे तो म्हणतो की ठीक आहे, तर आता मला सांगा मी जे डॉक्युमेंट्स तुम्हाला दाखवणार आहे ते डॉक्युमेंट्स म्हणजे खरेच आहेत की नाही ते पहा, म्हणजे यात जी काही माहिती आहे ती बरोबर आहे की नाही ते चेक करा. तर आता अर्जुन जो आहे तो सगळे काही डॉक्युमेंट्स दाखवतो. अथर्व विचारेचे सगळे डॉक्युमेंट्स दाखवतो. अथर्व विचारे कुठे राहतो, अथर्व विचारे काय करत होता आणि काय नाही हे सगळं त्याच्यात असतं. तर त्याचं आधार कार्ड आणि बाकी सगळ्या गोष्टीसुद्धा तिथे असतातच. आणि त्यावेळी आता इथे अथर्व विचारे ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी अर्जुनने चौकशी केली, पण तिथे अथर्व विचारे राहतच नाही असं त्याला कळालं. तर आता तो त्यासाठी या हिला साक्षीला म्हणत असतो की बघ, यातून काही माहिती बरोबर आहे की चुकीची आहे. तर आता साक्षी जी आहे ती ती माहिती वाचल्यासारखं करते आणि म्हणते की ही माहिती जी आहे ना ती बरोबरच आहे, अथर्व विचारेचीच ही सगळी काही माहिती आहे. तर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की नाही, हे साफ खोटं आहे, ही जी माहिती दिली आहे ना ती खोटी आहे, कारण मी याच माहितीवरती गेलो होतो आणि याच माहितीवरती तिथे चौकशी केली तर तिथे अथर्व विचारे नावाचा एकही व्यक्ती राहत नाही. पण आता इथे ही जी हे आहे साक्षी जी आहे ती म्हणते की पण असं कसं काय होऊ शकतं, अथर्व तिथेच राहत होता आणि आता नसेल कोणी ओळखत त्याला, दिलं असेल कोणीही काही उत्तर आणि त्यात माझी चूक नाही आहे. हे पहा, तुम्हाला कोणी काय सांगितले आणि काय नाही त्यात मी काहीच करू शकत नाही. तर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की ठीक आहे. तर आता वकिलासमोर सगळं काही व्यवस्थितपणे अर्जुन हे करत होता, मांडत होता. सायलीला आता खूप मज्जा येत होती, कारण आता साक्षी शिकरीची आणि महिपतची तर वाट लागणार आहे हे तर त्यांना माहीतच असतं. सायली, कुसुमताई, मधुभाऊ आता सगळेजण मज्जा घेत असतात. चैतन्य तर हसतच असतो, कारण आता खरंचच आता पुराव्यासकट अर्जुन या मधुभाऊंना निर्दोष म्हणून सिद्ध करणार आहे आणि आता खूप दिवसातून हा चान्स अर्जुन मात्र सोडणार नाही. आता इथे मधुभाऊ जे आहेत ते बसलेले असतात. मधुभाऊंना त्यांच्या चुकीचा खूप पश्चाताप होत असतो, कारण मधुभाऊंनी जे जोशीवरती विश्वास ठेवला तोच विश्वास जर अर्जुनवर ठेवला असता तर एवढ्या दिवस त्यांना जेलमध्ये राहावंच नसतं लागलं. पण मधुभाऊने त्यांचाच हे केला, मधुभाऊने अर्जुनवरती विश्वास न ठेवता स्वतःचा तोटा करून घेतला. तर आता इथे हा जो अर्जुन आहे तो आता काही हे दाखवतो. तर आता इथे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे अर्जुन त्या जजला दाखवतात. तर आता जज जे आहे ते म्हणतात की ठीक आहे, आता ना यावरती विचार करण्यासाठी आम्हाला 15 मिनटं पाहिजे. 15 मिनटासाठी हे जे कोर्ट आहे ते एक हे करत आहे, छोटासा ब्रेक घेत आहे आणि 15 मिनटानंतर पुन्हा हे कोर्ट भरलं जाईल. तर आता इथे कोर्टाने अगोदरच सांगून ठेवलं आहे की जेवढे काही साक्षीदार आहेत तेवढे सगळेजण इथेच राहिले पाहिजेत, कुणीही कुठेही जाता कामा नये असं म्हणत आता कोर्टाने थोडासा वेळ घेतला आहे. नक्की खरं काय आहे आणि खोटं काय आहे, नक्की ते कागदपत्र खरे आहेत की खोटे आहेत हे त्यांना पाहायचं असतं. अर्जुनने एवढंच नाही तर अर्जुनने जी कागदपत्र केली होती अथर्व विचाराची ते तिथल्या प्रिंटिंगवाल्याला सुद्धा तिथे बोलावून घेतलं होतं. जो जो माणूस झेरॉक्स आणि आणखीन काही कागदपत्र वगैरे करतो, आधार कार्ड, पॅन कार्ड असं काहीही कागदपत्र करत होता, जिथे अथर्व बिचाराचं आधार कार्ड आणि डॉक्युमेंट्स बनवले होते, त्या माणसाला सुद्धा अथर्वने कोर्टात आणलं होतं. त्याचं नाव आहे शशांक. तर आता शशांकला इथे कोर्टामध्ये बोलवलं होतं. शशांकने सगळं काही सांगितलं. तर आता इथे त्यावरून आता जज साहेबने थोडासा वेळ घेतला आहे. तर आता इथे अथर्व विचारेबद्दल आता खूप मोठा इश्यू झालेला आहे आणि त्यामुळेच आता थोडासा निर्णय घेण्यासाठी वेळ जज साहेबांना लागत आहे. तर आता इथे सगळे काही पुरावे अर्जुनकडे आहेत आणि त्यावरून आता नक्की या सगळ्यात काय निर्णय घेतील. तर आता सगळेजण बाहेर जातात. बाहेर गेल्यानंतर मात्र आता सायली ही खूप खुश असते, पण सायलीला अर्जुनचा राग देखील आलेला असतो. अर्जुन रात्रभर बाहेर होता, कुठे होता, काय होता आणि कशाचाही फोन नव्हता, त्यामुळे तिला भीती वाटत होती. अर्जुनने ॲटलिस्ट एक फोन तरी करून सांगायचं की मी बरा आहे किंवा मी इकडे आलो आहे, तिकडे आलो आहे, असं काहीतरी त्याने सांगायला पाहिजे होतं. रात्रभर तीही काळजीत होती आणि आईसुद्धा काळजीत होत्या, म्हणूनच तिला वाईट वाटलं. तर आता ती रुसून बसते. अर्जुनला सगळं काही समजतं. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली प्लीज माफ करा ना मला. हे पहा, तुम्ही जर मला माफ केलं नाही तर मी इथेच कान पकडून उठाबशा खाईल हं. तर सायली जी आहे ती म्हणते की अहो काय करतायत, हे पहा इथे तुमचा मान आहे, सगळी लोकं तुम्हाला मान देतात आणि तुम्ही अशा कशा उठाबशा काढणार, हे पहा असं काहीही करू नका. पण इथून पुढे तुम्ही जर कुठे गेलात तर प्लीज मला एक फोन तरी करत जा, काळजी वाटते, दुसरं काहीच नाही. तर आता इथे हा जो चैतन्य आहे तो अगदी त्यांच्याकडे हसत असतो पाहून. आणि आता इथे मधुभाऊ जे आहेत ते उठतात आणि अर्जुनकडे येतात. अर्जुनला म्हणतात की हे पहा अर्जुनराव, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आतापर्यंत जर मी तुमचं ऐकलं असतं तर कदाचित हे सगळं मला भोगावंच नसतं लागलं, पण मी तुमच्यावरती अविश्वास दाखवला आणि म्हणून आज इथपर्यंत आलोय. तर आता इथे अर्जुन जो आहे तो म्हणतो की हे पहा मधुभाऊ, तुम्ही माफी मागू नका, माफी मागण्यासारखं काही नाही आहे. तर आता इथे मधुभाऊ जे आहेत तेही खाली बसतात आणि अर्जुन त्यांना समजावून सांगतो. त्यानंतर आता इथे कुसुमताई आणि सायली ह्या दोघीही जणी बोलत असतात, म्हणत असतात की आल्या आल्या खूप हे करत होते, माज दाखवत होते आणि आता पहा कशी बोलती बंद झाली. तर जे जोशी वकील आहेत ते आले नाहीत, म्हणून आता हा जो महिपत आहे तो त्या जोशी वकिलाला सुद्धा फोन लावत असतो सारखा सारखा, कारण त्याला वाटत असतं की ह्या जोशानेच आपल्याला फसवलं आहे. तर आता इथे ही जी सायली आहे ती अर्जुनला अथर्व विचारेबद्दल विचारत असते. तर त्यावेळी अर्जुन जो आहे तो म्हणतो की हे पहा मिसेस सायली, आपण इथे बोलू शकत नाही, कारण इथे ना कुणीही आपल्या गप्पा ऐकायलाच बसलेलं आहे, कुणीही आपलं जे काही बोलतोय ते रेकॉर्ड पण करू शकतं, त्यामुळे प्लीज हा विषय आता नको इथे. तर आता सायली जी आहे ती समजून घेते आणि शांत बसते. इकडे घरी आता सगळेजण अर्जुनची वाट पाहत असतात, अर्जुनच्या काळजीतच असतात, पण तरीसुद्धा अर्जुनने घरी अजून एकही फोन केलेला नाहीये. या केसच्या नादात अर्जुन घरी फोन करायचा सुद्धा विसरून जातो आणि सायलीसुद्धा घरी फोन करत नाहीये. तर आता यावरून खूप मोठा तमाशा व्हायला बसलाय, कारण कल्पनाला अर्जुनची खूप काळजी वाटत असते आणि एक आई म्हणून काळजी वाटणं साहजिकच आहे. <clears throat> तर आता सायली जी आहे आणि सायलीने किती वाट पाहिली अर्जुनची हेही तिला दिसलेलं आहे. सायलीला तिची काळजी आहे, पण आता काय करणार, हा अर्जुन जो आहे तोच सांगत नाही. इकडे आता अर्जुनचे जे डॅड आहेत तेही म्हणत असतात की ह्या मुलाला आपलं काहीही घेणं देणं नाही आहे, त्याला फक्त ती मुलगी हवी आहे आणि आपण असो नसो याला काहीच फरक पडत नाही आहे. पण आता ज्यावेळी अर्जुन घरी जाईल त्यावेळी आता त्याला ही खूप बोलणे खावे लागणार आहेत. तर त्यानंतर आता इथे जज साहेब जे आहेत ते आता नक्की काय सांगणार आहेत यावरती आता ही जी प्रिया आहे ती तिच्या बाबांना म्हणजे रविराजला म्हणत असते की बाबा काय होऊ शकतं, खरंच हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते खोटे ठरू शकतात का? तर आता बाबा जे आहेत ते म्हणतात की हे बघ प्रिया, अर्जुन जो बोलतो ना ते कधीच खोटं नसतं आणि अर्जुन जो करून दाखवतो तेही खोटं नसतं, त्यामुळे कदाचित ही केस पलटू शकते. आता नक्कीच या केसचा निकाल अर्जुनकडेच लागणार. तर नागराज जो आहे तो म्हणतो की पण दादा हे बघ, हे असे डॉक्युमेंट्स जे आहेत ते कसे काय खोटे असू शकतात आणि लहानपणीचे डॉक्युमेंट्स कसे काय खोटे असू शकतात? तर रविराज जो आहे तो त्यांना सांगतो, हे पहा, हे असं सगळं काही करता येतं, जो व्यक्ती चुकीचा आहे त्याला असं करणं खूप सोपं जातं, पण चांगल्या माणसाला कधीच ते जमत नाही. तर आता प्रियाला ही काळजी वाटू लागते की या केसचा निकाल जर अर्जुनकडेच लागला तर साक्षीला शिक्षा तर होईलच, पण त्यासोबत मलाही शिक्षा होईल. साक्षी एकटीच ती शिक्षा भोगणार नाही, साक्षी माझंही नाव घेईल असं आता इथे तिला वाटत असतं. आणि म्हणूनच आता ती ठरवते की नाही, असं झालं नाही पाहिजे, काहीतरी तरी करावं लागेल. तर आता इथे कोर्टाच्या सगळं काही हातात असतं आणि त्यानंतर आता इथे जज साहेब नक्की काय निर्णय घेतील त्यावरती डिपेंड आहे. तर आता 15 मिनिटांनंतर जज जे आहे ते आता सगळ्यांनाच आतमध्ये बोलवतात आणि हिअरिंग पुन्हा सुरू होते. तर त्यानंतर आता हा जो अर्जुन आहे तो थोड्याच वेळाने जज साहेबांनी काही प्रश्न विचारल्यानंतर तो अथर्व विचारेला पुढे बोलवणार आहे आणि सगळ्यांसमोर त्याचा फेस दाखवणार आहे आणि आता सगळेजण शॉक होणार आहेत. आणि जज साहेबांनी जेव्हा अथर्व विचारेचा चेहरा पाहिला त्या क्षणी हे जे मधुभाऊ आहेत ते निर्दोष आहेत हे सिद्ध झालेलं आहे. कारण ही जी साक्षी जी आहे ती सगळं काही खोटं बोलत होती आत्तापर्यंत. अथर्व विचारे मेला आहे असं सांगून अथर्व विचारे जिवंत असून सुद्धा त्याला मारलं आणि त्याचे खोटे डॉक्युमेंट्स आणले, यावर सुद्धा आता ह्या साक्षीला ही शिक्षा होणार. तर आता इथे पुढील भागात असं काही पाहायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.